करते इथं?
मी इथं गुरांना खायला टाकते. तुम्हाला आवडत तुम्ही टाका का नाही? मी वासू वरडते. आता मी ही ही भरते वासुरूला खायला.
वासरांना खायला टाकते आणि तुला येईल का टाकायला?
हम्म.
बघा काव्याला किती काळजी, वासरू वारटतंय. ते वासराला कुठे टाकाय चालली हाताने भरून. घे बरं उचलून डोक्यावर. बघा बघा तालमीतला पैलवानांचा बघा. घेतलं का डोक्यावर? घेतलं का नाही? आणि आता चालला तो.
बैल कर, वासरू कर.
हम्म.
नंतर
ती गाय गायला टाकती होय. हं, ह्या गायला टाकती होय.
अय, भीती वाटते.
ए, ये टाक त्या गायला टाक. कसं खायला टाकलं बघा आणून खाव्याने. वा, किती काम करतोय ग पिल्लू.